नमस्कार. सर्व आगरी कोळी बांधवांना, भगिनींना नमस्कार. उद्या 24 जून रोजी स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांची 12वी पुण्यतिथी आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आयुष्यभर समाजासाठी त्यांनी केलेलं कार्य, समाजासाठी धडपड, एकंदरीतच म्हणूनच त्यांना या समाजाचे भूषण म्हणून संबोधलं जाते. आणि त्यामुळेच त्यांच्या मरणोत्तर जे नवी मुंबई विमानतळ बनतं, त्या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव द्यावं अशा प्रकारची मागणी स्वर्गीय दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समिती यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. मी देखील स्वतः केंद्रीय मंत्री असतील, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ साहेब असतील, यांना देखील निवेदन दिलेलं आहे. आणि म्हणूनच त्यासाठी उद्या 24 जून रोजी बाईक, रिक्षा, कार एकंदरीत खूप मोठी अशी रॅली निघणार आहे. रॅलीचा उद्देश एवढाच आहे की जेणेकरून त्याची दखल घेऊन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावं. ह्या कार्यक्रमासाठी कोणालाही आमंत्रण नाही, माझ्या सकट असंही मला कळालं. परंतु आपण सगळ्यांनी, सगळ्यांची जबाबदारी समाजाप्रती असलेली आपली देण, आणि म्हणूनच या विचारातून उद्या आपण सगळेजण जास्तीत जास्त संख्येने वाशी स्टेशनच्या इथं हजर राहावे, या रॅलीत सहभागी व्हावे आणि मी देखील स्वतः या रॅलीत सहभागी होणार आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी सहभाग व्हावे. धन्यवाद. जय भूमिपुत्र, जय आगरी कोळी.